सेवासदन हॉस्पिटलमध्ये अवेक क्रॅनिओटॉमीद्वारे मेंदूतील गाठ काढून रुग्णाला दिली नवसंजीवनी. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, मिरज येथे अत्यंत धाडशी व जटिल मेंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. पन्नास वर्षीय श्री प्रशांत पाटील यांच्यावर डॉक्टर सुधांशू रेवतकर, न्यूरोसर्जन यांच्या नेतृत्वाखाली अवेक क्रॅनिओटॉमी तंत्राद्वारे मोठ्या मेंदूच्या गाठीवर शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णाला गेल्या काही दिवसांपासून डोकेदुखी व बोलण्यात त्रास होत होता. तसेच गोष्टींची नावे विसरणे, शरीराच्या उजव्या भागातील कार्यक्षमता कमी होणे अशी लक्षणे होती. एम आर आय चाचणीत डाव्या मेंदूच्या भाषेच्या नियंत्रण क्षेत्राजवळ मोठी गाठ आढळली. ही गाठ नेहमीच्या पद्धतीने काढल्यास रुग्णाची बोलण्याची क्षमता कायमस्वरूपी गमावण्याची शक्यता होते. यासाठी अवेक क्रॅनिओटॉमी ही आधुनिक पद्धत निवडण्यात आली. शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाला जागे ठेवून मेंदूतील भाषेच्या भागाची अचूक ओळख करून घेतली गेली. गाठ काढताना रुग्णाला सतत प्रश्न विचारून नाव, रंग, नातेवाईकांची नावं इत्यादी भाषेचे कार्य तपासले गेले. या अवघड प्रक्रियेतून रुग्णाची भाषा क्षमता जपली गेली असून शस्त्रक्रियेनंतर लगेचच तो व्यवस्थित बोलू लागला. डिस्चार्जवेळी त्याचे बोलणे अधिक स्पष्ट झाले होते. तसेच रुग्ण स्वतः चालू फिरू शकत होता. ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सेवासदनमधील डॉक्टर सुधांशू रेवतकर, न्यूरोसर्जन तसेच भूलतज्ज्ञ डॉक्टर दर्शना पांडे, ओटी टीम व I C you team यांच्या एकत्रित प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली. ही वैद्यकीय कामगिरी विशेषतः जागतिक ब्रेन ट्यूमर दिनाच्या आठ जून निमित्ताने एक प्रेरणादायी मैलाचा दगड ठरली आहे, ज्यामुळे अनेक मेंदूशी संबंधित आजार असलेल्या रुग्णांना आशा व आधार मिळेल. सेवासदन हॉस्पिटलच्या आधुनिक तंत्रज्ञान, तज्ज्ञ डॉक्टर आणि सहकार्य करणाऱ्या संपूर्ण टीमच्या योगदानामुळे ही एक प्रेरणादायी वैद्यकीय कामगिरी ठरली आहे. सेवासदन मेंदू संबंधी सर्व आजारावरील शस्त्रक्रिया या महात्मा ज्योतिबा फुले योजना, आयुष्मान भारत, कर्नाटक आरोग्य योजना तसेच सर्व प्रमुख कॅशलेस पॅनल्समध्ये नियमित केल्या जातात. धन्यवाद. Shailaja Patil, Sevasadan lifeline super speciality hospital, Miraj.
आता बघा, त्रास बोलायला जास्त येत नव्हतं, पूर्ण क्लिअर त्रास झाला आणि दुसरं आता ऑपरेशन वगैरे करून एकदम क्लिअर झालेलं आहे. दुसरं आणखी.